पट्टण कोडोलीच्या प्रभारी सरपंचपदी अमोल बाणदार यांची नियुक्ती. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील रिक्त झालेल्या सरपंचपदी उपसरपंच अमोल बाणदार यांची प्रभारी म्हणून नियुक्ती झाली आहे.
गेले 8 दिवस पट्टण कोडोलीतील राजकीय वातावरण पूर्णपणे तापलं होतं. सरपंच भाग्यश्री कोळी यांनी अनुसूचित जाती जात वैधता दाखला वेळेत हजर न केल्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांना अपात्र घोषित केलं. त्यानंतर पट्टण कोडोलीतील राजकारणात चांगलीच हालचाल सुरू होती. प्रभारी सरपंचपद कोणास मिळणार याबाबत चांगलीच उत्सुकता निर्माण झाली होती. मात्र कायद्यानुसार रिक्त झालेल्या सरपंचपदी उपसरपंच हे प्रभारी सरपंच म्हणून नियुक्त करण्याची तरतूद आहे. त्यामुळे उपसरपंच अमोल बाणदार यांनी प्रभारी सरपंच म्हणून नियुक्ती झाली आहे. तत्पूर्वी उपसरपंच अमोल बाणदार यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याचा जोरदार प्रयत्न सुरू होता. मात्र पुरेसे संख्याबळ नसल्याने आणि विरोधाचा डाव एका रात्रीत उधळून लावत उपसरपंच अमोल बाणदार यांनी सरपंचपदाची माळ आपल्याकडे खेचून आणली. गावच्या विकासासाठी पूर्ण वेळ न देण्याच्या गोष्टीला पूर्णविराम देत येथून पुढे गावच्या विकासासाठी पूर्ण वेळ देण्याची ग्वाही त्यांनी दिली.
ग्रामपंचायत प्रभारी सरपंच म्हणून मी अमोल संभाजी बाणदार पदावर आलो आहे आणि मी सगळ्या माझ्या सदस्यांना घेऊन व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना घेऊन मी 100% विकास कामं करण्याचा प्रयत्न करेन.
महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.